सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आज Nashik मध्ये आले होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभास्थळाची पाहणी केली. मात्र या दौऱ्यावेळी अंगणवाडी सेविकांनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गोंधळ केल्याचं पाहायला मिळालंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या Nashik च्या दौऱ्यावेळी एक महिलेचा आक्रोश त्या ठिकाणी पाहायला मिळाला. आम्हाला न्याय द्या, आमच्या मागण्या पूर्ण करा असं म्हणत या महिलेने थेट मुख्यमंत्र्यांचे पाय धरले. या ठिकाणी नेमकं काय घडलंय बघूया.
गर्दी चल
चला मागे सर, मागे सरका, मागे जा, मागे मागे सरका, मागे जाऊ द्या.
हो सरका, सरका मागे. साहेब साहेब दोन मिनिटं, साहेब दोन मिनिटं.
थोडं सावकाश,
साहेब, आम्ही महिना झालो उपाशी आहे.
थोडं
नाही, तुम्ही मीडियामध्ये नका देऊ.
नाही ऐका,
चला मागे, चला मागे.
ऐका ऐका ऐका, दहा हजार रुपये केला
हात हात नका घालू मोबाईल.
जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.